जालन्यात गायीची कत्तल करून सोशल मीडियावर व्हिडिओ अपलोड केल्याचा प्रकार समोर आला होता. या प्रकरणात अखेर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. सदर बाजार पोलिसांनी अस्लम मेहमूद कुरेशी याच्यासह दोन साथीदारांना अटक करून बेड्या ठोकल्या आहेत. काही दिवसांपूर्वी आरोपी अस्लम कुरेशीने गायीची कत्तल करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला होता. या व्हिडिओमुळे समस्त हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या. घटनेचा निषेध म्हणून हिंदू संघटनांनी पोलीस ठाण्यावर आंदोलनं केली आणि प्रशासनाकडे निवेदनं दिली. या प्रकरणानंतर प्रशासनाने आरोपीचा कुंटणखाना देखील उद्ध्वस्त केला होता. मात्र आरोपी त्यावेळी फरार झाला होता. दरम्यान सदर बाजार पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत आरोपी याच्यासह दोन साथीदारांना अटक करण्यात यश मिळवलं आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत अधिक माहिती देताना जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी काय सांगितलं ते पाहूयात.
जालनामध्ये 1 सप्टेंबरला एक गोवंश हत्याची व्हिडिओ व्हायरल झाली होती, ज्याचा भरपूर नागरिकांमध्ये त्याच्याबद्दल रोष उत्पन्न झाला होता. त्याची त्याच दिवशी पोलिसांनी स्वतःहून त्याच्यावर ॲक्शन घेतला होता आणि स्वतःहून पोलीस फिर्यादी होऊन FIR त्याच दिवशी दाखल करण्यात आली होती. नंतर त्याच्यामध्ये नवीन BNSची 111 कलम पण ॲड करण्यात आली त्या केसला स्ट्रॉंग करण्याबद्दल, आणि कारण तो एक ऑर्गनाइज्ड गँग होता त्यामुळे करण्यात आली. त्याचा मुख्य आरोपी सगळे पसार होते आणि त्याला शोधण्यासाठी 4-5 दिवसापासून पोलिसांची सतत प्रयत्न सुरू होता. त्यामध्ये पोलीस टीम परभणी, पाथरी, मानवत, खुलताबाद, सिल्लोड, इव्हन हैदराबादला पण एक टीम आणि जालना जिल्ह्यामध्ये पण रांजणी, तुमचं घनसावंगी, वरती हसनाबाद हा सर्व परिसरमध्ये भरपूर शोध घेतला. त्यामध्ये काल आम्हाला पहिला ब्रेकथ्रू भेटला. एक आरोपी सोफियान कुरेशी अटक करण्यामध्ये पोलिसाला सक्सेस भेटली आणि त्या लिंकला पुढे घेऊन त्यामध्ये मुख्य आरोपी अस्लम कुरेशीला काल रात्री उशिरा ज्यावेळी विसर्जन सगळा सुरू होता पोलिसला ताब्यामध्ये घेण्यामध्ये सक्सेस प्राप्त झालेली आहे. आम्हाला अशी एक गोपनीय माहिती भेटली होती, एक महिलाकडे तो येणार आहे आणि त्या लिंकला फॉलो करत त्याला ताब्यामध्ये घेण्यामध्ये सक्सेस प्राप्त झाली आणि 3 आरोपीला आज अटक करून त्यामध्ये अस्लम कुरेशी व्हिडिओमध्ये दिसणारा, त्यासोबत सोफियान कुरेशी, तसंच हे आरोपीला मदत करणारा एक रांजणीचा यासीन कुरेशी असे 3 आरोपीला आतापर्यंत पोलिसांनी अटक केला आहे.
आज सकाळी त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस केल्यानंतर माननीय न्यायालयाने 4 दिवसाची पोलीस कस्टडी त्यांना दिलेली आहे. आणि आता आमचा सगळा पुढचा तपास, ही घटना नेमकी एक्झॅक्टली कधीची आहे, कुठे झालेली आहे, एक्झॅक्ट घटनास्थळ, नंतर त्यामध्ये कुठल्या मोबाईलमध्ये शूट ओरिजिनल व्हिडिओ प्राप्त करणं असो, हे गोवंश कुठून आला, हे सगळे पॉईंटवर तपास आता त्यांना पोलीस कस्टडीमध्ये पुढच्या 4 दिवशी पोलीस करणार आहे. आणि एक टफ केस होता आणि त्यामध्ये सदर बाजार पोलीस स्टेशन आणि LCB या दोघांची टीम भरपूर 5 ते 6 टीमनी 4 दिवसामध्ये खूप मेहनत घेतली. DYSP Kulkarni साहेब आणि ॲडिशनल SP Ayush Nopani याचा सतत पाठपुरावा करत होते आणि याचा एक लॉजिकल कन्क्लुजन आम्हाला काल रात्री किंवा आज सकाळी त्याच्यामध्ये भेटलेलं आहे.
त्याच्यामध्ये खुनाचा गुन्हा वगैरे आहे? कुरेशी.
त्याचा जुना भरपूर रेकॉर्ड आहे, 10 ते 11 केसेस आहे, भरपूर केसेस त्याचे सुटलेले आहे आणि एक केस त्याचा न्यायप्रविष्ट आहे रायटिंग 324चा.